पोलिस आमच्या राज्यात आमच्यावर काय करणार त्यांना जागेवर राहायचं आहे की नाही ते माझ्या भाषणाचं चित्रीकरण करून केवळ बायकोला दाखवू शकतील पोलीस माझं काहीही बिघडवू शकत नाहीत असं वादग्रस्त विधान भाजप आमदार नितेश राणे यांनी अकोला जिल्ह्यात भाषणादरम्यान केलं होतं पोलिसांची बाजू घेत प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेनं सोलापुरातील शहरातील सात रस्ता येथील भर चौकात डुक्कर आणून त्याला नितेश राणेंचा फोटो लावून निषेध केला ज्या पोलिसांचे संरक्षण नितेश राणे घेऊन फिरतात आणि त्या पोलिसांविरोधात बोलतात पोलिसांनी नितेश राणेंचं बंदोबस्त काढून घ्यावाय अशी मागणी प्रहारने केली आहे प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेचे अजित कुलकर्णी जमीर शेख खालीद मणियार आदी पदाधिकारी अचानकपणे मंगळवारी सायंकाळी सात रस्ता परिसरात आले एका चारचाकी हातगाडीवर डुकराला आणला आणि त्यात नितेश राणेचं पोस्टर लावलं भाजप आमदार नितेश राणेंचा पोलीस बंदोबस्त पाच मिनिटे काढा सर्वसामान्य लोक त्यांना मारतील नितेश राणे सागर बंगल्यावरील बॉसचा उल्लेख करतात त्यांच्या बॉसने नितेश राणेंचा पोलीस बंदोबस्त काढून टाकावं अशी मागणी अजित कुलकर्णी आणि जमीर शेख यांनी केली आहे सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरीम शिवशाही न्यूज सोलापूर भाजपचा जातीयवादी आमदार नितेश राणे यांनी गेल्या अनेक दिवसापासून आपण बघत असेल की यापूर्वी सुद्धा त्यांनी पोलिसांचे डोळे काढण्याची एक भाषा केली होती त्याच्यानंतर काल अकोल्यातल्या सभेमध्ये थेट आता पोलिस आणि पोलिसांच्या पत्नीचं त्या ठिकाणी अवमान केलेलं आहे पोलीस जास्तीत जास्त काय करतील घरी जाऊन माझा व्हिडिओ त्यांच्या बायकोला दाखवतील असं म्हटलेलं आहे पर सर्वप्रथम अशा या डुकरासारखे वल्गना करणारे या नितेश राणेचा या माध्यमातून नितेश निषेध करतो दुसरी एक गोष्ट अशी आहे की ज्या पोलिसांच्या जीवावर तू मोठा होऊन महाराष्ट्रभर फिरतो जर पाच मिनिटासाठी ते पोलीस बाजूला गेले ना तर सामान्य लोक तुला कुत्र्यासारखे बडवल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगतो तिसरी गोष्ट सांगतो हाच नितेश राणे गेल्या अनेक दिवस झाला महाराष्ट्रभर जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विष पण्याचं काम करत आहे सोलापुरातसुद्धा तसंच झालं आणि सोलापुरात त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे आणि अशा माणसाला अटक न करता याला वाऱ्यावर सोडू नये मी पोलिसांना विनंती करतो की पोलिसांच्या जीवावर हा माणूस सुटलेला आहे उद्या कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही यापूर्वी नारायण राणे यांना महावि महाविकास आघाडीचे सरकार असताना ताटावरून उचलून घेऊन गेल्यानंतर कदाचित नितेश राणेच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे हे नितेश राणे असल निलेश राणे असल हे वारंवार पोलिसांच्या बाबतीत वेळोवाकड्या बोलतात आणि वारंवार सांगतात की आमचा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे है। आता ह्यांचा बाप किती आहे कोण आहे आम्हाला देणं घेणं नाही आहे पण या माध्यमातून सांगतो कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य निर्माण व्हावं पोलिसिंग या ठिकाणी राहिले पाहिजे या माध्यमातून पोलिसांना विनंती करतो की तात्काळ नितेश राणेला अटक करावी या मागण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं येत्या लवकर आम्ही त्याला अटक करावी म्हणून सोलापूर शहरात मोठं आंदोलन उभं करणार आहे वेळोवेळी पोलिसांच्या विरोधात चुकीचे वक्तव्य करणाऱ्या या प्रथमता नितेश राणेचा जाहीर निषेध करतो कुठतरी जातीय द्वेष निर्माण करणे जातीय तेढ निर्माण करणे कुठतरी पोलिसांच्या विरोधात चुकीचं वक्तव्य करणे काल अकोल्याच्या अकोल्याच्या सभेमध्ये नितेश राणेंनी नि असं वक्तव्य केलेलं आहे की हे पोलीस माझे काही वाकडं करत नाहीत माझा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे मला यांना विचारायचं आहे मग राणा नारायण राणे आपले कोण आहेत सागर बंगल्यावर जर बसलेला तुमचा बाप असेल तर नारायण राणे आपले कोण आहेत हा प्रश्न सर्वसामान्य जनतेकडून आपल्याला विचारण्यात येत आहे आपण म्हणत आहात की बाबा सागर बंगल्यावर माझा बाप बसलेला आहे पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाहीत पोलिसांनी फक्त रेकॉर्डिंग करून आपल्या बायकोला दाखवण्यात येणं यावं असं त्याचं वक्तव्य आहे वे त्या वक्तव्याचा वे जाहीर निषेध करतो प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या कडून अशा लोकांना ठेचून काढण्यात यावं गृहमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो देवेंद्र फडणवीस साहेब बी जे पीची प्रतिमा अशा लोकांना घेतल्यामुळं मलिन होत आहे आपण याच्या गांडीवर लाथ मारून याला हाकलून द्या असं प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहोत वेळोवेळी पोलिसांचा अवमान करणे हेच पोलीस जर तुझ्या मागं पुढं नसले तर तू सोलापुरात काय कुठे महाराष्ट्र राज्यात फिरू शकत नाही हे त्यांना जाणीव करून द्या आणि जेवण ज्याच्या ताटावरनं त्यांच्या वडिलाला उचलल्यामुळे नितेश राणे पोलिसांच्या मागे लागलेत असं मला म्हणायचं आहे पण लक्षात ठेव पोलिसाची काठी कुठलंही जात धर्म काहीही न बघता प्रत्येकाच्या गांडीवर किंवा अंगावर पडत असत हे फक्त लक्षात ठेव आज तू सत्तेच्या माझामुळं बोलत आहे उद्या सत्ता गेल्यानंतर शंभर टक्के पोलीस काय आहेत हे तुला दाखवून देतील आणि प्रहार जनशक्ती पक्ष सुद्धा तुला दाखवून देईल या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद आपण काय केलं आम्ही डुक्कर जे आहे डुक्कर डुकराला आणून डुकराच्या ह्याला तोंडावर किंवा डुकराच्या अंगावर नारायण राणेची प्रतिमा टाकलेली आहे आणि त्याचा नितेश राणेची प्रतिमा टाकलेली आणि त्याचा जाहीर निषेध केलेला आहे आमच्या प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या